नमस्कार मित्रांनो, MahaDBT Lottery List दोन हजार चोवीस ही यादी निघालेली आहे. कृषी महा मंत्रालय महाडीबीटी कृषी यांत्रिकीकरण विभाग पोर्टलवर महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलद्वारे ऑनलाईन अर्ज स्वीकारत आहे आणि ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जाच्या आधारे महाडीबीटी पोर्टल पोर्टलद्वारे सोडती काढण्यात येतील. कृषी यांत्रिकीकरण सोडती सोडतीमध्ये विविध कृषी यंत्रे जसे की ट्रॅक्टर, सीड ड्रिल, नांगर, कल्टीवेटर, कडबाकट्टी इत्यादींची लाभार्थी म्हणून निवड केली जाणार आहे. तर महाडीबीटी लॉटरीची यादी दोन हजार चोवीस. महाडीबीटी लॉटरी यादीमध्ये निवडलेल्या लाभार्थ्यांनी निवडलेल्या मशीनचे सात बारा होल्डिंग, कोटेशन आणि चाचणी अहवाल आणि निवडलेल्या व्यक्तीच्या आर सी बुकसह ट्रॅक्टर चालविणाऱ्या उपकरणाच्या बाबतीत महाडीबीटी पोर्टलवर अपलोड करणे आवश्यक आहे. तर अनुदानाची मंजुरी आणि वितरण यासारख्या पुढील पायऱ्या महाडीबीटीमध्ये आहेत. तर सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कृषी यांत्रिकीकरण सोडत काढण्यात आलेली आहे. या लॉटरी यादीत निवडलेल्या लाभार्थ्यांची महाडीबीटी पोर्टलवर सात बारा होल्डिंग, निवडलेल्या मशीनचे कोटेशन आणि चाचणी अहवाल आणि निवडलेल्या व्यक्तीचे आर सी बुक अपलोड करावे लागणार आहेत. तर ट्रॅक्टर चालव चालित अवजारांसाठी ट्रॅक्टर नावावर किंवा ट्रॅक्टर मॉ नॉमिनीच्या नावावर नसल्यास कुटुंबातील सदस्यांच्या नावावर असणे आवश्यक आहे. तर ज जसे की येथे कुटुंब म्हणजेच आई, वडील आणि त्यांच्या अविवाहित मुले. तर सोळा जानेवारी दोन हजार चोवीससाठी सोडत यादी पाहणी पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकचं नाव आहे कृषी यांत्रिकीकरण लॉटरी यादी. डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब.